गणराया, अखिल विश्वातील सर्व विद्यार्थ्यांना व्यसनापासून दूर ठेव. व्यसनाधीनतेकडे नेणारी कोणतीही वस्तू त्यांनी जवळ बाळगू नये, त्यांचं सेवन करू नये, यासाठी त्यांना बुद्धी दे. अभ्यास करण्याची प्रवृत्ती त्यांच्यात बळवू दे. शिस्तीचं पालन ते करतील अशी बुद्धी त्यांना दे. परीक्षेच्या वेळेला मी कॉपी करणार नाही अशी मनात भावना त्यांच्या निर्माण होऊ दे आणि सुजाण नागरिक तयार होण्यासाठी त्यांच्या मनाची तयारी त्यांना करू देत. आणि हे गणराया, अखिल विश्वातील सर्व विद्यार्थ्यांना वृक्षाबद्दल प्रेम निर्माण होऊ दे. वृक्षांची जोपासना करणं, त्यांचं संवर्धन करणं त्यांच्या मनात रुजेल यासाठी तू त्यांना बुद्धी दे आणि अखिल विश्वातील सर्व नागरिक सुखाने समृद्धीने राहतील यासाठी सर्वांना आशीर्वाद दे आणि सर्व सृष्टी सुजलाम सुफलाम होईल अशी काम करण्याची बुद्धी दे.